तर महा महापौर हा महायुतीचाच होणार आहे, मग त्यासाठी सौदेबाजी कशाला, असा परखड सवाल संजय राऊत यांनी विचारलेला आहे. तुर्तास वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांकडे. तीस जानेवारीला भाजपचाच महापौर होणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी एनडीटीव्हीला ही माहिती दिली आहे. शिवसेनेच्या दबाव तंत्राला बळी पडणार नाही असंही समजतंय आणि या सगळ्या संदर्भात भाजप नेत्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता तीस जानेवारीला भाजपचा महापौर होणार अशी माहिती सूत्र देतात. अधिकची माहिती जाणून घेऊयात. रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, एकंदरीतच काय अपडेट आहे?
बिलकुल, दिल्लीमधून सर्व घडामोडी घडत आहेत. राज्यातील सर्वच नेते दिल्लीमध्ये आहेत आणि त्याचबरोबर महत्त्वाचे केंद्रीय जे नेते आहेत, हायकमांड जे आहे ते दिल्लीमध्येच आहे आणि एक स्पष्ट संदेश दिलेला आहे, मेसेज दिलेला आहे, तो म्हणजेच की भाजपचाच कोणत्याही परिस्थितीमध्ये महापौर बसवायचा आहे. येत्या तीस तारखेला भाजपचाच उमेदवाराचं नाव जे आहे ते पुढे केलं जाणार आहे आणि जे दबावतंत्र केलं जाते शिवसेनेकडून त्या दबावतंत्राला कोणत्याही परिस्थितीमध्ये बळी पडायचं नाही असा स्पष्टपणे इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि शिवसेनेला सुद्धा या संदर्भामध्ये माहिती दिल्याची आपल्याला सूत्रांनी माहिती दिलेली आहे. Eknath Shinde यांना सांगण्यात आलेलं आहे आणि इतर जे महत्त्वाचे जे पदं आहेत, मग ते उपमहापौर असेल, स्थायी समितीचे अध्यक्षपद असेल, या संदर्भामध्ये चर्चा होऊ शकते, परंतु महापौर पदाच्या संदर्भामध्ये इथून पुढे कोणतीही चर्चा होणार नाही आणि भाजपचाच महापौर बसणार हे भाजपनं ठाम सांगितलं आहे. कारण आकडे बघितले, संख्याबळ बघितलं तर भाजपचं जास्त आहे आणि अनेक वर्षानंतर पहिल्यांदाच महापौरपदी जाण्याची एक संधी आलेली आहे आणि भाजपला ही संधी गमवायची नाही आणि म्हणूनच भाजपचाच महापौर कोणत्याही परिस्थितीमध्ये विराजमान होणार असं ठामपणे भाजपच्या वरिष्ठ आणि आपल्या विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तीस तारखेला भाजपचाच महापौर होणार.
आणखी एक महत्त्वाची अपडेट आहे रामराजे, आता भाजपचाच महापौर होईल हे तर स्पष्ट होत आहे, मात्र शिवसेनेच्या दबाव तंत्राला बळी पडणार नाही असं जरी सांगितलं जात असलं तरी सुद्धा सेनेनं अजूनही पूर्णतः आपला दावा सोडलेला नाहीये. असं असताना त्यांची समजूत घालण्याचा किंवा ही एकंदरीतच परिस्थिती बॅलन्स करण्याचा नेमका भाजपच्या नेत्यांचा किंवा वरिष्ठांचा कसा प्रयत्न असेल?
यासाठीच आज दिल्लीमध्ये संध्याकाळी एक महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये भाजप मुंबईचे अध्यक्ष असतील अमित साटम, त्याचबरोबर राहुल शेवाळे असतील Eknath Shinde यांच्याकडून आणि त्याचबरोबर आणखीन दोन दोन पदाधिकारी असतील आणि आज इथे दिल्लीमध्येच महाराष्ट्र सदनामध्ये बैठक हो होईल आणि या बैठकीमध्ये शिवसेनेला कोणती पदं द्यायची आहेत यावर निश्चिती होईल आणि महापौर पदाच्या संदर्भामधला मात्र निर्णय जो होता तो हायकमांडवर सोडण्यात आला होता. म्हणजेच की दोन्ही पक्षातील वरिष्ठ जे नेते आहेत तर ते चर्चा करणार असल्याची माहिती त्यांनी दिली होती आणि त्यानुसार निर्णय झालेला आहे. आता मुद्दा जो उरतोय तो इतर पदाच्या संदर्भामधला, मग तो उपमहापौर पद असेल, स्थायी अध्यक्ष पद असेल का आणखीन कोणती महत्त्वाची पदं जी आहेत ते शिवसेनेला कोणती पदं द्यायची त्या संदर्भामध्ये चर्चा आहे आणि ती चर्चा आज दिल्लीमध्ये संध्याकाळी होणार असल्याची माहिती मिळते. अमित अमित साटम यांनी स्वतःही माहिती दिलेली आहे.
अगदी रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.